नमस्कार, J J Food and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. मी जयश्री जाधव. मी तुम्हाला आज दाखवणार आहे आंब्याचं पन्ह. स्वच्छ आंबे धुवून घेतलेत, त्याचे देठं काढून घ्यायले, म्हणजे चीक वगैरे काही असेल तर. आणि याच्या 4 शिट्ट्या करून थंड करून घेणार आहे. बघा, याच्यात पाणी घातलं, कारण हे पाणी मी वापरणार आहे म्हणून आंबे स्वच्छ धुवून घेतले. गूळ फोडून घेतला. आता थोडा मिक्सरला लावून बारीक करून पाण्यात टाकते, भिजत घालते. मी गूळ भिजण्यापुरतं पाणी टाकत आहे आधी, मग चेक करून आंबा टाकून पुन्हा पाणी वाढवणार आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्याला गूळ लागलेला आहे, हे पण फिरवून घेते. गर काढलेला आहे मी, थोडंसं पाणी टाकून हे पण विसळून घेणार आहे. आणि बघा, हे गुळाचं पाणी आपलं तयार झालेलं आहे. आता मी ही गर याच्यात टाकून घेत आहे. बघा, मला काहीच करायची गरज पडली नाही, छान झालं होतं, मिक्सरला लावला नाही मी. बघा, मी याच्या आंब्यामध्ये एक चिमटभर काळं मीठ घालायला लागले, 2 चिमट, माझी क्वांटिटी जास्त आहे. आणि 10-12 मिरे घेऊन त्याच्या पोळपाटावर मिरे पुडपं वाटली मी. आणि आता हलवून घेणार आहे. आता मी हे थंड करून घेणार आहे, पण फ्रीजमध्ये ठेवणार आहे असंच. आपलं थंड झालेलं आहे पण फ्रीजमध्ये. मला जास्त पण आंबा असा बारीक खूप मिक्सरला आवडत नाही, नॅचरलच आवडतं जास्त. तयार आहे आपलं उन्हाळ्याचं थंडगार पन्ह.